नमस्कार. यवतमाळ जिल्ह्यातील शैक्षणिक आणि संघटनात्मक घडामोडी आपल्यासमोर घेऊन येणारे यवतमाळ जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षक संघ रजिस्टर नंबर 235चे अधिकृत न्यूज चॅनल EDUCATION NEWSमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आपल्या संपादकीय लेखामध्ये शिक्षकांबद्दल वादग्रस्त विधान करणारे दैनिक लोकपत्राचे कार्यकारी संपादक रवींद्र तहकीक यांचा जाहीर निषेध करून यवतमाळ जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षक संघ रजिस्टर नंबर 235 तर्फे अवधूतवाडी पोलीस स्टेशन यवतमाळ येथे त्यांचे विरुद्ध फिर्याद दाखल करण्यात आली. यावेळी संघटनेचे अध्यक्ष श्री राजूदासजी जाधव यांच्यासह अनेक पदाधिकारी उपस्थित होते. पतसंस्था राबवित असलेल्या कुटुंब आधार योजनेअंतर्गत स्व राजकुमार बोंद्रे यांच्या वारसास मदतीचा धनादेश श्री राजूदासजी जाधव आणि पदाधिकारी यांच्या उपस्थितीत आज सुपूर्द करण्यात आला.